व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा ड्रायव्हर काय म्हणतोय ते सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही एका एस टी चालकाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय एस टी कर्मचाऱ्याने एस टीमध्ये चढू कसा असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ तयार केला व्हिडिओ चालक बोलताना दिसत आहे की पायरी एकीकडे आणि दरवाजा एकीकडे बसवलाय आता या पायरीवरून मी गाडीत कसा चढू असा हसत हसत सवाल करताना तो दिसत आहे एस टी चालकाने जरी या सगळ्या प्रकारावर गमतीशीर सवाल केला असला तरी एस टी महामंडळाने यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे या व्हिडिओ त्यानं आपली व्यथा अगदी हसत हसत मांडली आहे एस टीच्या केबिनमध्ये ड्रायव्हरला चढण्यासाठी टप्पे बनवलेत मात्र गाडीचा दरवाजा एकीकडे आणि चढण्यासाठी बनवण्यात आलेले टप्पे दुसरीकडे अशी गत झालेली आहे त्यामुळे सांगा मी आता गाडीत चढू कसा असा प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून एस टी ड्रायव्हर विचारत आहे एस टी ड्रायव्हरने गमतीशीर व्हिडिओ बनवत आपल्या समस्येला वाचा फोडले आहे हा व्हिडिओ पाहून अनेकांनी डोक्यावर हात मारून घेतलाय तसंच हे अजब डोकं कोणाचं असा सवाल देखील केलाय ड्रायव्हर ज्या एस टी बद्दल बोलत आहे ती शिवशाही आहे हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय